सुप्रभात. आत्मोपनिषद पान 73-74, रचना क्रमांक 6. शब्दशिल्प आम्ही अक्षरी साकारू. शिल्प म्हणजे कला, जे शब्द ते शिल्प कातळातून म्हणजे दगडातून सुद्धा निर्माण होतं, कागदावर सुद्धा चित्रकला म्हणून रेखाटलं जातं. तसंच शब्दरूपी शिल्प म्हणजे परमेश्वर ज्याच्यावर कृपा करतो त्याच्या शब्दातून त्या परमेश्वराचं शिल्प, त्याच्या शब्दाशब्दातून तो अमूर्त परमेश्वर आहे, ते परब्रह्म आहे, तो अक्षर नारायण आहे, याचं रूप अशा भक्ताच्या हृदयातून त्याच्या गोड शब्दातून व्यक्त होण्याची क्षमता, सरस्वतीची कृपा अशा भक्ताला असते. आणि असा भक्त म्हणतो, काय म्हणतो? शब्दशिल्प आम्ही अक्षरी साकारू. त्या अक्षर परब्रह्माचं रूप, त्या विश्वनारायणाचं रूप आम्ही आमच्या शब्द संपदेतून, आम्ही आमच्या शारदेतून, आम्ही आमच्या सारसत्वातून, सारस्वत म्हणजे साहित्य, आता सारस्वत म्हणजे सारसत्व, सा म्हणजे ती, तिची रसपूर्णता, म्हणून सारस्वत म्हणजे शारदेचा जो रस आहे त्या शारदेचा रस म्हणजेच सरस्वतीची कृपा, आणि त्या सरस्वतीच्या कृपेतून जे बाहेर पडतो त्याला सारस्वत म्हणतात. सारस्वत याचा साहित्य असा जो शब्द वापरला जातो तो तितकासा बोलका नाही, तर तितकासा तो अर्थपूर्ण वाटत नाही. साहित्याला सारस्वत म्हणणं हेच चांगलं आहे, पण सा रसवती, ती रसवती, रसपूर्ण असलेली, आता ती रसपूर्ण असलेली सरस्वती म्हणजेच परमेश्वराची करुणा, म्हणून सरस्वतीचा रस आहे करुणा, सर्वाप्रती प्रेम, सर्वाप्रती समत्व, म्हणून ज्याला सरस्वतीची कृपा लाभली तो सारस्वतकार म्हणजे सरस्वतीच्या कृपेने आशीर्वादित झालेला आणि आपल्या गोड मधुर शब्दात विश्व देवाचं, ज्याला आपण ज्ञानेश्वर म्हणतात, विश्वात्मक देव म्हणतात किंवा विश्वेश्वराव म्हणतात, त्या अक्षर अविनाशी परब्रह्माचं, त्या विश्वनारायणाचं कौतुक ज्याच्यावर सरस्वतीची कृपा झाली तो आपल्या शब्दातून करतो आणि त्याचं लिखाण सारस्वत म्हणजे विश्वकरुणेने ओतप्रोत भरलेलं असं त्याचं लिखाण असतं. आणि या लिखाणात परमेश्वर नित्य निरंतर वस्ती करून असतो. हे परमेश्वर तसा आशीर्वाद अशा भक्ताला देतो आणि मग तो भक्त आपल्या शब्दातून परमेश्वराचं गुणगान करतो आणि म्हणतो, शब्दशिल्प आम्ही अक्षरी साकारू. म्हणजे त्या अक्षर परब्रह्माचं शब्दरूपी शिल्प म्हणजे साहित्य सारस्वत रूपी रचना, पद्य गद्य मधुर गद्य पद्यातून आम्ही त्या अक्षर परब्रह्माचं चित्रीकरण करू किंवा जे निर्गुण निराकार तत्व आहे ते सगुण साकारात लोकांच्या भावविश्वामध्ये अवतीर्ण आम्ही आमच्या वर झालेल्या सरस्वतीच्या कृपेने हे लोकांसाठी आम्ही काम करू आणि प्रत्यक्ष परमेश्वराला तुमच्या समोर तुमच्या हृदयात दाखवायचं काम आम्ही करू, असं हा हरिभक्त म्हणतो. आणि तो म्हणतो, शब्दशिल्प आम्ही अक्षरी साकारू. शब्दशिल्प हे त्या परमेश्वराचं शब्दरूपी शिल्प, त्या परमेश्वराची शब्दरूपी मूर्तता, शब्दरूपी दर्शन आम्ही आमच्या लिखाणात तुमच्यासाठी प्राप्त करून देऊ. तेव्हा हरिभक्त संत त्या अक्षर अविनाशी नारायणाची प्रार्थना, स्तुती, भक्ती करण्यात बेधुंद बेबंद असतात. देहभान भूकतहान विसरून ते उन्मनी भावात ईश सेवेत निमग्न असतात, म्हणजे दंग असतात. त्यासाठी त्यांना अक्षर संपदा, शब्दधन उदंड लाभलेले असते. त्यांच्या रसपूर्ण वाणीने ते निर्गुण निराकार परब्रह्मालाही सगुण साकारतेत, अमूर्तालाही मूर्ततेत आणतात. याचाच लाभ प्रस्तुत लेखकाला, नारायणाला संत सहवासात घडला असून अक्षर प्रार्थना करणाऱ्या त्याला त्या अक्षर नारायणाने असे आश्वासित केले आहे, असे आशीर्वाद देऊन सांगितले आहे की मी तुझ्या अक्षरा अक्षरातून, तुझ्या शब्दाशब्दातून माझ्या पूर्ण दिव्यतेने कायमस्वरूपी निवास करून आहे. म्हणजे हे नारायणा, तू जेव्हा अक्षर परब्रह्माची आळवणी करतोस तेव्हा तुझ्या पद्यामधून मी प्रत्यक्ष ब्रह्म म्हणून कायमस्वरूपी वस्ती करून आहेस. आता विलंब न लावता तुझ्या अक्षर प्रतिभेने, तुझ्या दिव्य प्रतिभेने तू परब्रह्माचे दिव्य रूप सत्यदर्शन उलगडून सर्वांना दाखव. त्यासाठी मी तुला देत असलेली शब्द संपदा, शब्दधन, अक्षरधन, अविनाशी अशी सरस्वतीची कृपा मी तुला जी देत आहे तिचा वापर कर आणि तिच्याच करुणेचा वापर करून त्याच सारस्वतीच्या, त्याच करुण रसाच्या सरस्वतीने तुला दिलेल्या वरदानामुळे तू माझं निर्गुण निराकारत्व प्रत्यक्ष तुझ्या शब्दामधून लोकांना सगुण साकार असल्यासारखं उलगडून दाखवशील आणि सर्वच लोक त्या ब्रह्माबद्दल अतीव जागृत होऊन ब्रह्मचिंतनात मग्न होतील. त्यासाठी तुझ्या सारस्वतात, तुझ्या शब्दाशब्दात मी वस्ती करून आहे. आता वेळ लावू नको, तुझ्या शब्दातून परमेश्वर सर्वांना उलगडून दाखव. तर आता पहा, परमेश्वराचा उलगडा या काव्यातून होतो का? शीर्षक आहे शब्दशिल्प आम्ही अक्षरी साकारू. आता हा नारायण सुद्धा त्या परमेश्वराचा हरीचा भक्तच आहे. म्हणजे हा नारायण असला तरी अनेक हरिभक्तातील तो एक हरिभक्त आहे, याहून त्याची विशेषता काही नाही. तो एक देवाचा प्रामाणिक सेवक आणि भक्त आहे. अशा अर्थाने या चिंतनाकडे सर्वांनी पाहावं. इथे मीच महत्व नाही, इथे फक्त त्याचं महत्व. कोणीतरी एक साधा नारायण, त्याच्याबद्दलचे त्याला प्रेम वाटतं, त्या प्रेमामुळे त्या परमेश्वराने या साध्या हरिभक्ताला आशीर्वाद दिलेला आहे आणि सांगितलेला आहे, माझा उलगडा तू तुझ्या वाणीतून करून दाखव की ज्या योगे सर्वांनाच त्या मुळाची, त्या निर्गुण निराकार अव्यक्त परब्रह्माची ओढ लागेल आणि सर्वांचंच जीवन सुखसमृद्धी संतोषाने भरून निघेल. म्हणून ही सेवा तुझ्याकडून घडावी आणि ही तुझ्याकडून सेवा घडत असताना तुझ्या शब्दाशब्दात कायमस्वरूपी चिरवस्ती करून मी राहीन, असा आशीर्वाद दिलेला हा नारायण तुमच्या समोर नम्रपणे वाचून दाखवत आहे. शब्दशिल्प आम्ही अक्षरी साकारू, आम्ही हरिभक्त अक्षरे आळवू, निरंतर अक्षरी अक्षर मेळवू, अक्षर ही माता अक्षर हा पिता, गुरुरूप त्राता अक्षर हा सखा, अक्षर हा दीन अक्षर ही रात, आम्हा दिन रात अक्षरांची साथ, शब्दशिल्प आम्ही अक्षरे साकारू, भव पार आम्ही अक्षरांचे तारू, अक्षर उष्णोदकी हरिहर नाती, घृत चंदनाची अक्षर ही उटी, गंधाक्षता पुष्पे अक्षर सुगंध, विष्णुदास आम्ही अक्षरी बेधुंद, अक्षर देवारी उभे हरिहर, चरणी ठेवी मस्तक जोडीत से कर, देव म्हणे आता माग काही तरी, मम अक्षरात चिरवस्ती करी, देव म्हणे आता दान तुझ देई, तव अक्षराते अक्षर मी राही, अक्षरे गुंफुनी शब्द धन वाटी, नारायणा तुझ जन्म याजसाठी, नारायणा तुझ जन्म याजसाठी. तर हे अक्षर परब्रह्म जे आहे, अविनाशी परब्रह्म आहे, तो जो अनादि अनंत निर्गुण निराकार परंतु निश्चित असलेला परमेश्वर आहे, जो दिसत नाही परंतु सर्वत्र आहे, अशा सर्वत्र असलेल्या त्या अक्षर परब्रह्माला, परमेश्वराला, ज्ञानेश्वरांच्या विश्वेश्वरावाला प्रकट करण्यासाठी हा किंचित नारायण आपली जी अक्षरे आहेत ती अक्षरे असं गुंततो की त्या अक्षराक्षरातून शब्द निर्माण होतात आणि अक्षरे गुंफून शब्द निर्माण झाल्यानंतर त्या अक्षर आणि शब्दातून त्या अक्षर परब्रह्माचं अक्षरत्व, अविनाशीत्व त्याच्या शब्दाशब्दातून अक्षराक्षरातून प्रकट होतं. म्हणून हा जो अक्षर परब्रह्म जे आहे ते अक्षर परब्रह्म ज्या देवाऱ्यात आहे तो देव्हारा, त्याची पूजा, पूजेसाठी लागणारं सर्व साहित्य, फुलं, सर्व जे काय आहे ते गंधाक्षता, पुष्पे, ही सर्व आणि सर्व त्या नारायणाने आपल्या अक्षरातूनच गंध, पुष्प, तसंच उदक, देव, देवारा, सर्व अक्षर परब्रह्म म्हणजे संपूर्ण परमेश्वर, संपूर्ण तो त्याचा देव्हारा, देवत्व, दिव्यत्व, पूजा, अर्चन, भक्ती, हे सर्व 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 केवळ या नारायणाने आपल्या अक्षरांना गुंफून त्या सुगंधित आणि मधुर सरस्वतीने आशीर्वाद दिलेल्या अक्षर शब्दरूपी मांडणीतून व्यक्त केलेला आहे. आणि एवढं झाल्यानंतर त्याने आपल्या अक्षरातून, शब्दातूनच जणू काही आपली मान लववलेली आहे आणि हात जोडून तो उभा आहे. आणि तेव्हा देव म्हणतो, बाबा रे काहीतरी माग. आता त्याला तर काही मागायचंच नाहीये, त्याला फक्त देवाचं प्रेम आहे. पण देवाने माग म्हटल्यामुळे तो म्हणतो स्वाभाविकपणे, माझ्या अक्षरातून हे परमेश्वरा तू कायमस्वरूपी आहेस असं लोकांना जाणवावं. माझ्या अक्षरात हे अक्षर परब्रह्मा तुझी निरंतर वस्ती आहे असं लोकांना जाणवावं. आणि तेव्हा तो परमेश्वर म्हणतो, देव म्हणे आता दान तुझ देई, तुला मी दान दिलं, तव अक्षराते चिरवस्ती राही. तुझ्या अक्षरात, तुझ्या शब्दात, भगवंत म्हणतो तुझ्या शब्दात, तुझ्या अक्षरात हे नारायणा मी कायम वस्ती करून राहीन. आता हेच शब्दधन तू लोकांपर्यंत अक्षर गुंफून शब्दाद्वारे पोचव आणि तुझा जन्म केवळ आणि केवळ परमेश्वराची कीर्ती दिगंतात पसरवण्यासाठी आणि अक्षर शब्द धनरूपाने परमेश्वर सर्वांपर्यंत पोचवण्यासाठी आहे. हे तुझ्या जीवनातलं परमपवित्र आद्य आणि निरंतर कर्तव्य आहे, ते तू करत राहा. बाकी तुला आशीर्वाद माझे आहेतच. तुझ्या शब्दाशब्दातून अक्षरत्वाने कायमस्वरूपी वस्ती करून मी नांदतो आहे. नव्हे तू आणि मी आता, तू जरी सगुण साकार दिसलास आणि मी निर्गुण निराकार असलो तरी तूच आता सगुण साकार दिसत असून सुद्धा प्रत्यक्ष निर्गुण निराकार अक्षर परब्रह्म आहेस. त्या कारणाने तुझ्या सगुण साकार रूपाचा फायदा लोकांना होईल अशा तऱ्हेने त्या निर्गुण निराकार अव्यक्त परमेश्वराचं रूप तू सर्वांना उलगडून दाखव की ज्या योगे ते सुद्धा अंतर्यामातील आपल्या परमेश्वराकडे लक्ष देतील आणि सर्वांनाच ते ब्रह्मधन म्हणजे हे परब्रह्मरूपी अक्षर संपदा, अक्षर वैभव प्राप्त होईल आणि कोणीच इथे दुःखी राहणार नाही आणि सुखशांती सर्वांना मिळेल असं त्याने सांगितलेलं आहे. आणि ते त्याने सांगितल्या कारणानेच हा नारायण वरचेवर आपणाशी संवाद साधतो.
म्हणून सुखशांती समाधान लाभो सर्वा निरोगिता, साधो मंगल कल्याण नसो कोणी दुःख भोगिता, ही प्रार्थना त्या अक्षर नारायणाने त्या अक्षर नारायणाच्या मुखातून वदवलेली आहे, ती तुमच्यापर्यंत पोचवतो आणि सर्वांना सुखशांती समाधान लाभेल आणि कोणीही दुःख भोगणार नाही. नव्हे सर्वच परमेश्वराच्या चिंतनात सहजासहजी आनंदी राहतील आणि त्यांचं तारू म्हणजे त्यांची होडी भगवंताचं कीर्तन गायन भजन करता करता त्या अक्षराच्या तारूतून, या दिव्य अक्षरांच्या होडीतून ते त्यांच्या नकळत भवपार होतील. म्हणजे या जीवनातून पलीकडे जाताना ते अगदी सहजपणे एखादा सागर पोहून जावं तसं या अक्षररूपी नावेतून हा भवसागर पोहण्याची ताकद त्यांना प्राप्त होईल. हे या अक्षरांचे, हे या सारस्वताचे, हे या सरस्वतीच्या करुणा सुक्ताचे महत्व आपण ध्यानात घ्या आणि त्या दिशेने हे जे पद्य आहे त्याचं चिंतन करा. निश्चितच सुखशांती समाधान लाभो सर्वा निरोगिता, साधो मंगल कल्याण नसो कोणी दुःख भोगिता, ही ईश्वरी प्रार्थना आपल्यासाठीही फलद्रूप होऊ शकते. अस्तु, धन्यवाद.